नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता आकाशने सगळ्यांसमोर वसुंधरेला बायकोचा दर्जा दिलेला असतो आणि तिला सांगितलेलं सुद्धा असतं की त्यांचं नातं मोडलेलं नाहीये, त्याचं तिच्यावरती खूप प्रेम आहे. सगळ्यांसमोर त्याने वसुंधरेला मंगळसूत्र घातलेलं असतं, बांगड्या घातलेल्या असतात आणि डिवोर्सचे पेपरसुद्धा फाडून टाकलेले असतात. जयश्रीला हे सगळं पटलेलं नसतं, अर्थातच ती विरोधात असते, पण तरीसुद्धा आकाशने सांगितलेलं असतं की जयश्री कसं खोटं वागली, ते खोटं वागून वसुंधरेच्या विरोधात त्याला भडकवण्याचा प्रयत्न केला आणि आता ते काही चालणार नाही, कारण वसुंधरा माझी बायको आहे नाही, आमचं नातं सुद्धा कधीच मोडणार नाहीये ते. आपण झालं गेलं ना सगळं विसरून जाऊया, परत एकदा नव्याने सुरुवात करूया, कारण वसुंधरा एक आदर्श पत्नी तर आहेच, पण त्याचबरोबर चिनू, मनू आणि बनीच्या आईसुद्धा आहेत, माझी बायकोसुद्धा आहेत आणि त्यांना मी कधीच सोडणार नाहीये. आता नव्याने त्यांचं आयुष्य ते सुरुवात करत असतात. वसुंधरा आणि आकाश आता आईस्क्रीम खायला गेलेले असतात. चिनू, मनू, बनी सुद्धा त्यांच्यासोबत असतात. मुलं तर फारच खुश असतात, एकमेकांसोबत आयुष्य एन्जॉय करत असतात, एकमेकांना आईस्क्रीम भरवत असतात, खेळत असतात, छान हसत खेळत ते मस्तपैकी एन्जॉय करत असतात. इकडे आकाश आणि वसुंधरा यांची सुद्धा लव्ह स्टोरी आता नव्याने सुरू झालेली असते, कारण त्यांनी पहिल्यांदाच एकमेकांसोबत समोर कबूल केलेलं असतं की त्यांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे ते, तेही त्यांनी बोलून दाखवलेलं असतं. आकाश वसुंधरेला आईस्क्रीम भरवत असतो आणि वसुंधरा सुद्धा. इकडे शार्दूल त्यांना बघत असतो आणि मनातल्या मनात विचार करत असतो की वा, मला हरवून तुम्ही सेलिब्रेट करताय, एकमेकांना आईस्क्रीम भरवताय का? आता मी तरी बघतो की तुम्हाला माझ्यापासून कोण वाचवतंय ते, आणि लवकरात लवकर मी अशी सोय करेल ना की तुमचे खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होतील. आणि तो परत एकदा हाच डोक्यामध्ये प्लॅन करत असतो की परत यांना कसं उद्ध्वस्त करायचं ते. पण त्याला काय माहिती की नियतीच्या मनामध्ये काय आहे, वसुंधरा आणि आकाश यांच्या प्रेमाची ताकद काय आहे. परत एकदा वसुंधरा जिंकलेली असते, तिचं प्रेम जिंकलेलं असतं आणि शार्दूल मात्र हरलेला असतो आणि तिला तर आता शिवाय आकाशची साथ सुद्धा आहे. त्यामुळे बघूया आता पुढे काय होतंय ते, शार्दूलचा पत्ता कसा कट होतोय, आकाश आणि वसुंधरा यांची लव्ह स्टोरी कुठलं वळण घेते. अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.